निज चरणा तुमच्या लागलो, निज चरणा चरणा अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अरे. सेवे लागे सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. आहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा वीर. मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या. जोडून या धन उत्तम व्यवहारी, उदास विचारी वेच करे. उत्तम ते गती तो एक पावेन, उत्तम भोगीन जीव खानी. प्रस्तुत प्राप्त रूपी चिंतन रूपी सेवे करता हे वामान वामान जे करतं ते बंद कर. म्हणजे खूप बसलेल्या माणसाला काही धोरण लागत नाही. तो का आपल्या तोंडाकडे बघते काय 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 स्पष्ट शब्द कळत नाही. प्रस्तुत प्राप्त रूपी हा असं प्रस्तुत प्राप्त रूपी चिंतन रूपी सेवे करता निवडलेला जो अभंग जो आहे महान भगवत भक्त, वैदिक निष्ठ, संप्रदाय श्रेष्ठ, वैराग्याचे महामेरू श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यातील प्रातस्मरणीय गुरुनाम गुरु मारुती महाराज कराडकर यांच्या गाथ्याच्या वेळीच्या नियमाप्रमाणे 1157 क्रमांकाचा अभंग कीर्तन पान नंबर 191 आणि 192 घरी गेल्यानंतर निवांत तपासा. आपला हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा या पुण्यनगरीमध्ये.